शाही तर दाखवा.
खाले बोटकर बापू इथून मागे उभा.
शाहीच्या खाली.
माझं 526 झालं का? 525 आहे का?
नाही, आईचं होतं 525.
525 आहे तुमचं सांगतो.
लगेच ड्रॉप होते का?
527, जय श्री अनिल पाटील.
परिवाराचा बाहेर.
अमळनेरच्या जनतेला, अमळनेर मतदारसंघातल्या आणि तमाम महाराष्ट्रातल्या जनतेला मी हात जोडून विनंती करतो. मी आत्ताच मतदान करून आलेलो आहे. आपणही मतदानाला लवकरात लवकर निघा. आपला लोकशाहीच्या दृष्टिकोनातून हा एक प्रकारचा आपला हक्क आहे आणि ह्या हक्काचं बजावण्याचं काम आत्तापासून आपल्याला करायचं आहे. आपल्या मतदारसंघाचा विकास बघून भविष्यात जी काही आपली पुढची पिढी घडवली जाणार आहे, त्याला एक प्रकारचा आज मतदानाच्या रूपाने एक आशीर्वाद आपल्याला द्यावा लागणार आहे. म्हणून तमाम मतदार बंधू भगिनींना माझी विनंती आहे, आता आमचं मतदान झालं, आता आपलंही सगळ्यांचं करावं, लवकरात लवकर करावं, अशी हात जोडून विनंती.